उन्हाळ्यातील वाळवणाच्या कामाला सुरुवात केली की नाही, आपण आज वाळवणातीलच एक खास पदार्थ बघतोय, ते म्हणजे मिक्स डाळीचे सांडगे. याला काही ठिकाणी वडे देखील म्हणतात. त्यासाठी इथे आपण 2 किलो मटकीची डाळ 5 ते 6 तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली. त्याचबरोबर 1 किलो हरभऱ्याची डाळ ती देखील स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली. या दोन्ही डाळी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. या डाळी धुत असताना पातेल्यामधील सर्व पाणी काढून टाकायचं. त्यानंतर हातानेच अशा पद्धतीने डाळीमध्ये हात फिरवून घ्यायचा, जेणेकरून जे काही डाळीमधील फेसाळलेलं पाणी आहे ते निथळून जातं. तुम्ही बघू शकता या इथे आपण फक्त हाताने सर्व डाळीमध्ये पाणी मिक्स करायचं आणि ते काढून टाकायचं. त्यानंतर एक जाळीदार टोपली घ्यायची आणि यामध्ये दोन्ही डाळी काढून घ्यायच्या. या डाळीमध्ये कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, इतपत हे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. या इथे आपल्या दोन्ही डाळी छान कोरड्या करून झालेल्या आहेत. मी ते साधारण अर्धा तासांसाठी या डाळी निथळून घेतल्या. आता आपल्याला एक एक करून सर्व डाळी वाटून घ्यायच्या. सुरुवातीला मी हरभऱ्याची डाळ वाटून घेतली आहे. ही डाळ वाटत असताना थोडीशी जाडसरच ठेवायची. तुम्ही जर अशा जाडसर अशा डाळी जर वाटून घेतल्या तर तुमचे सांडगे किंवा वडे हे खूप खुसखुशीत होतात आणि असं प्रमाण देखील घेतलं तर याने देखील आपले वडे हे खुसखुशीत होतात. इथे आपल्या दोन्ही डाळी वाटून झालेल्या आहेत. आता आपण लसूण बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे साधारण 1.5 वाटी ओला लसूण चांगला सोलून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण 25 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी जिरं घालायचं आहे आणि हे दोन्ही साहित्याची चांगली बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. या इथे आपले लसूण आणि जिऱ्याची पेस्ट बनवून झाली आहे. आता आपल्याला ही पेस्ट वाटलेल्या डाळींवरती टाकून घ्यायची. लसूण जिऱ्याची पेस्ट घालण्या अगोदर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि 2-3 चमचे लाल तिखट घालूयात. लाल तिखट घालत असताना थोडं बेतानेच घालायचं, कारण सांडगे जर खूप तिखट झाले तर ते तळल्यानंतर खूप तिखट लागतात. आता आपल्याला यामध्ये लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालायची आणि हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मिरची घातलेली आहे, त्यामुळे ज्यांच्या हाताची आग होते त्यांनी हे सर्व साहित्य मिक्स करत असताना चमच्यानेच मिक्स करावं. तुम्ही जर असं प्रमाण वापरलं तर तुमचे वडे हे खुसखुशीत होतील, त्याचबरोबर अतिशय खमंग असे होतील. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ती बारीक कट करून या वाटलेल्या डाळीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तुम्ही जर अशा पद्धतीची भरपूर कोथिंबीर या साहित्यामध्ये जर घातली तर आपले वडे हे खूप सुंदर दिसतात. बघा या इथे मी इथे एक जोडी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे आणि आपलं साहित्य हे खूप सुंदर दिसतंय. आता आपल्याला या मिश्रणाचे वडे तोडायचे आहेत. त्यासाठी हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर या पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा. त्यानंतर पाची बोटाने अशा पद्धतीने याचे वडे पाडून घ्यायचे. जे पहिल्यांदाच वडे बनवत आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीने मी वडे दाखवलेले आहेत.
मी इथे कागदावरती वडे न तोडता थोडेसे वडे तुम्हाला दाखवण्यासाठी ताटामध्ये तोडून घेतलेत. तुम्ही बघू शकता आपले वडे खूप सहज असे तुटत आहेत, कुठेही हाताला पीठ चिकटत नाही. त्याचबरोबर हे पीठ पातळ देखील नाही. यासाठी खास टीप म्हणजे आपण ज्या काही डाळी धुवून घेतो त्यात अर्धा तासांसाठी चांगल्या निथळून घ्यायच्या आणि पाणी न टाकता त्याला वाटून घ्यायचं. असं जर तुम्ही केलं तर त्याचे वडे खूप सुंदर येतात. या इथे मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत आणि आपण हे बनवलेले वडे 2 दिवसांसाठी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊयात. मी तुम्हाला वडा जवळून दाखवते. आपला वडा खूप सुंदर दिसतोय, खूप कलरफुल असा हा वडा दिसतोय. या इथे 2 दिवसांसाठी मी कडकडीत उन्हामध्ये वडे सुकवल्यानंतर आपले वडे खूप कुरकुरीत असे झालेत आणि चवीला देखील अप्रतिम लागत आहेत. खूप खमंग असे वडे झालेत. आपण बनवलेले वडे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.